मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे आणि ती बातमी आहे की आता टीईटी उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांनाच पदोन्नती, नोकरी टिकवण्यासाठी ही आता शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण व्हावीच लागणार अशी केंद्र शासनाची भूमिका व सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून आपण आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गावर नियुक्त शिक्षकांसाठी सर्वोच्च न्यायालयाने टीईटीचे बंधन घातले आहे. त्यामुळे सध्या शिक्षकांमधून सेवा ज्येष्ठतेनुसार मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख व विस्तार अधिकारी होणारी पदोन्नती थांबलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण होण्यासाठी 2 वर्षाची मुदत देण्यात आलेली आहे. त्यामुळे 23 नोव्हेंबर रोजी राज्यभरात होणाऱ्या टीईटीसाठी खुद्द लाखभर शिक्षकांनी देखील अर्ज केले आहेत. दरम्यान राज्य शासनाकडून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर मार्ग काढला जाईल अशी आशा शिक्षकांना आहे. काही शिक्षक संघटनांनी निर्णय रद्द करावा म्हणून आंदोलने देखील केली आहेत. मात्र केंद्र शासनाची भूमिका व सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर राज्य शासनाला मार्ग काढता येणार नाही असे वरिष्ठ अधिकारी सांगत आहेत. त्यामुळे शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी उत्तीर्ण व्हावीच लागेल अशी सध्या स्थिती आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय कायम राहिल्यास पुढील शैक्षणिक वर्षात 2 वेळा टीईटी घेतली जाऊ शकते. त्यात संबंधित शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण व्हावी लागेल असेही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. पदोन्नतीची प्रक्रिया थांबली आहे, आता मार्गदर्शक सूचनांचीच प्रतीक्षा. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सर्व शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण व्हावी लागेल. तुर्तास शालेय शिक्षण विभागाने न्यायालयाच्या निर्णयानुसार शिक्षकांच्या पदोन्नती थांबविल्या आहेत. जिल्हा परिषद कडील काही मुख्याध्यापक केंद्र प्रमुखांना त्या निर्णयामुळे पदोन्नती देता आलेली नाही. शालेय शिक्षण विभागाकडून त्या संदर्भात मार्गदर्शक सूचना येतील, त्यानुसार आगामी काळात कार्यवाही केली जाईल असे अधिकाऱ्यांमार्फत सांगण्यात येत आहे. शेकडो शाळांचे मुख्याध्यापक सुद्धा प्रभारी आहेत. पहा मित्रांनो, पदोन्नतीसाठी देखील टीईटीची अट घालण्यात आलेली आहे. त्यामुळे शालेय शिक्षण विभागाने शिक्षकांच्या त्यामध्ये मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख व विस्तार अधिकारी यांच्या पदोन्नती थांबवलेल्या आहेत. त्यामुळे राज्यातील सुमारे 500हून अधिक जिल्हा परिषदेच्या व खासगी अनुदानित शाळांच्या इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या शाळांच्या मुख्याध्यापक प्रभारी आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.